लसणी मेथी लसणी मेथी आपण आज करणार आहोत. तर लसणी मेथी जी आहे ना, हा जो प्रकार आहे हा एक भाजी मेथीच्या भाजीचाच प्रकार आहे. मेथी ही पौष्टिक भाजी आहे. हा इतर भाज्यांपेक्षा थोडा वेगळा प्रकार आहे. आज आपण लसणी मेथी हा प्रकार करणार आहोत. तर आता आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य साहित्य सांगणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारा हा कांदा चिरून घेतलेला आहे. हा लसण उभा पाकळ्या करून घेतलेल्या आहेत, उभ्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत थोड्याशा. कोथिंबीर, कढीपत्ता आणि त्याच्यासाठी एक जुडी निवडून धुवून स्वच्छ करून चिरून घेतलेली आहे. एवढी मेथी एक जुडी आहे. त्याच्यासाठी लागणारं फोडणीला तेल, तिखट, मीठ, हळद आपण याच्यातलं थोडं थोडं टाकणार आहोत. जिरे, मसाला, फोड हे मोहरी, डाळीचं पीठ आणि हे आपण टोमॅटोची एक टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, पेस्ट बारीक, आणि हा खोबरा आणि शेंगदाण्याचा कूट याच्यातला थोडा घालणार आहोत. आपण दुस पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्याच्यामध्ये हे एक अजून आलं लसूण पेस्ट राहिली. आपण गॅस चालू करून ही कढई ठेवलेली आहे. हे थोडी तापू द्यायची, नंतर आपण ह्याच्यामध्ये तेल घालू. आता आपण दोन मोहऱ्या टाकून पाहिल्यात, आपलं तेल तापलेलं आहे. आपण मोहरी टाकू. एक छोटा चमचा मोहरी टाकली ह्या चमच्यानं. आता आपण जिरं टाकू, एक छोटा एवढा चमचा जिरं. आता कांदा घालूया आपण. जिरं झालेला छान. आता कांदा, ते आपण थोडंसं कांदा परतून घेऊ. आपला आता कांदा छान बघा, तुम्ही पाहू शकता कलर येऊ लागलेला ह्याला, गुलाबी कलर कलर आला याला. आता आपण ही टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आपण ही टाकून देऊ ह्यामध्ये. आलं लसूण पेस्ट टाकून देऊ यामध्येच.
छान असं परतून घेऊ आपण, थोडी फ्लेम मोठी करू. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं. हा काय छान सुवास येत आहे. आता आपण हे लसूण चिरून घेतलेला तो पण टाकणार आहोत. छान आता एकसारखं करून घेऊ. ह्याला आता तेल खूप छान सुटलेलं आहे. हे आपलं झालंय आता परतून टोमॅटो प्युरी आणि आलं लसूण पेस्ट. आता आपण याच्यात घालणार आहोत मसाला. एक छोटा टेबल स्पून ह्या स्पून मसाला घेतला आपण. आता घालणार आहोत तिखट. आपण एवढ्या टेबल स्पून भरून घेतले. आपल्या मनावर आहे, ऐच्छिक आहे. जास्त जर तुम्हाला वाटलं तुम्ही थोडं तिखट घालू शकता अजून, तुम्हाला जर तिखट लागत असेल. अर्धा चमचा हळद आणि हे खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची मी कूट केलेलं. आता आपण मेथी घालून घेऊ. हे पाहिजे, तुम्ही पाहू शकता किती एकसारखं सगळं झालेलं आहे. किती छान झाले हे कलर. आपण थोडं परतू देऊ ते आता. पहा किती कलर छान आलेला आहे. आपण चांगलं ह्याला पंधरा वीस मिनटं फिरून हे करून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे आपण, सॉरी परतून घेतलेलं आहे. आता आपण डाळीचं पीठ टाकणार आहोत यावर. असं डाळीचं पीठ टाकायचं आणि हलवून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. अजून आपण एवढं डाळीचं पीठ टाकू टाकून घेऊ, एकसारखं करून घेऊ. आता यामध्ये टाकू आपण कढीपत्ता, याच्यामध्ये टाकू थोडी कोथिंबीर, थोडी शिल्लक ठेवतो आपण. आणि आता टाकू आपण यामध्ये मीठ, मीठ टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ.
आता एकसारखं करून घ्यायचं. थोडा पाण्याचा शिडका घालू आपण, थोडा थोडं पाणी टाकू म्हणजे शिजायसाठी. आता ह्याला वाफा येऊ द्यायच्या तीन चार. उगी थोडं एक छोट्या वाटीनं आपण थोडं पाणी टाकलेलं आहे, अर्धी ह्या वाटीनं आपण अर्ध्या वाटीला पण कमी टाकलेलं आहे पाणी. थोडं पाणी टाकायचं म्हणजे यामध्ये वाफा येतात दोन चार. आणि खूप छान होतं बघा हे आपलं लसुणी मेथी. आपण ह्याला आता वाफ आणायला ठेवू. आपण आता झाकून ठेवू थोड्या वेळ. एक दहा मिनिटात ही भाजी तयार होती. गरम ताट आहे, आपण ह्याला हलवून घेऊ. आता एकसारखं करून घेऊ. हा हा आपली किती छान झालेली आहे, तुम्ही कलर बघू शकता. लसणी मेथी आपली किती छान झाली. मी काय केलंय, पंधरा मिनिटामध्ये तीन वाफा करून घेतले बघा. आता अजून आपल्याला एकदा ताट झाकून असे तुम्ही झाकून नंतर ह्याला वाफ आणून घ्यायच्या. आता झाली ही आपली लसणी मेथी तयार. बघा किती छान दिसत आहे कलर. तुम्ही एकदा पाहिले की आता आणि चवीला इतकी सुंदर लागते ही. एकदा पाहिले की तुम्ही सारखं करून पाहताल. वेळात वेळ काढून माझी अमूल्य तुमच्या वेळामधला वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.